हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Survive. Surviveचा मराठीत अर्थ च्या मागे जिवंत राहणे, बचावणे, तग धरणे, टिकून राहणे, मागे उरणे किंवा राहणे किंवा जगणे होत आहे. Surviveला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I don't want to survive, I want to live. दुसरा वाक्य आहे, We cannot survive for long without food and water. तिसरा वाक्य आहे, These flowers cannot survive in extreme heat. चौथा वाक्य आहे, I can't survive on ₹100 a day.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.